SCST Act किंवा Atrocities Act एखाद्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असेल, अटकपूर्व जामीन मिळू शकतो का? अतिशय कठोर कायदा आहे, म्हणजे मिळू शकत नाही. नमस्कार, मी आज आपल्यासमोर एक अतिशय महत्त्वाचा कायदेशीर विषय मांडणार आहे. Schedule Caste and Scheduled Tribes Prevention of Atrocities Act 1989, ज्याला आपण SCST Act किंवा Atrocities Act पण म्हणतो. तर या कायद्याअंतर्गत जेव्हा एखाद्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असेल तर तशा व्यक्तीला Anticipatory Bail किंवा अटकपूर्व जामीन मिळू शकतो का? तर असं पाहिलं तर हा अतिशय कठोर कायदा आहे आणि या कायद्याअंतर्गत सेक्शन 18 Anticipatory Bail किंवा अटकपूर्व जामीन बार केलेला आहे, म्हणजे मिळू शकत नाही. मग प्रश्न असा निर्माण होतो की जर एखाद्या व्यक्तीच्या विरोधात बनावट किंवा खोटी तक्रार या कायद्याच्या अंतर्गत दाखल झालेली असेल तर तशा व्यक्तीला काय संरक्षण आहे? तर माननीय सुप्रीम कोर्टाने 2020 साली पृथ्वीराज चव्हाण या केसमध्ये असं म्हटलेलं आहे, जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या विरोधात ॲट्रोसिटी ॲक्टच्या अंतर्गत गुन्हा दाखल झालेला असेल तर अंधपणे त्या व्यक्तीला अटक न करता त्याच्या विरोधात जे आरोप झालेले आहेत त्या आरोपांची शहानिशा करणं फार गरजेचं आहे. आणि तशी शहानिशा केल्यानंतर जेव्हा हे लक्षात येतं की ते आरोप खोटे आहेत, बनावटी आहेत किंवा ते या कायद्याच्या अंतर्गत मोडत नाही, तेव्हा त्या व्यक्तीला अटकपूर्व जामीन मंजूर केला जाऊ शकतो, त्याला Anticipatory Bail मिळू शकते. तर आरोपींची शहानिशा करणं म्हणजे कसं ओळखायचं की किंवा हे आरोप खोटे आहेत, बनावटी आहेत किंवा या कायद्याच्या अंतर्गत मोडत नाही. मी एक छोटं उदाहरण देतो, सिंपल उदाहरण. समजा एक दूधवाला आहे. असे केसेस भरपूर गावात होता, गावखेड्यात मध्ये होता, म्हणून मी हे उदाहरण घेतलं आहे की एक दूधवाला त्याच्या सायकलवर किंवा टू व्हीलरवर त्याचं दूध घेऊन चाललाय आणि त्याचं रस्त्यामध्ये ऍक्सिडेंट होतो, छोटा ऍक्सिडेंट होतो ज्याच्यामध्ये त्याच्या दुधाचं नुकसान होतं, डॅमेज होतं. आणि अशा वेळेस त्याचं आणि समोरचा व्यक्ती जो SC ST समाजाचा आहे त्यांच्यामध्ये बाचाबाची होती, शिवीगाळ होती आणि समोरचा व्यक्ती या दूधवाल्याच्या विरोधात FIR करतो ॲट्रोसिटी ॲक्टमध्ये.
तर तेव्हा हे फार गरजेचं आहे की ते FIRचा अभ्यास करणे. त्या वकिलांनी FIRचा अभ्यास केला आणि ते न्यायालयासमोर मांडू शकतो की होय साहेब, माननीय महोदय, की याच्यामध्ये त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली आहे, शिवीगाळ पण झाली आहे, पण ती शिवीगाळ जातीवरून नाही झालेली किंवा त्या शिवीगाळमध्ये जातीचा उल्लेख नाही किंवा तो व्यक्ती त्या जातीचा आहे म्हणून पण काही झालेलं नाही. ॲक्सिडेंट झाला, एक नॉर्मल रिएक्शन झाली, त्याच्यामध्ये बाचाबाची झाली, शिवीगाळ झाली. जेव्हा असं आपण मांडू की ही शिवीगाळ जातीवरून नाही किंवा जातीचा आहे म्हणून नाही, ती एक नॉर्मल भांडणात जे होतं तशी शिवीगाळ झाली, तेव्हा माननीय न्यायालय हे पाहिल की हे एक रेग्युलर भांडण झालेलं आहे ज्याच्यामध्ये असे नॉर्मल बाचाबाची होती. तेव्हा माननीय न्यायालय असं नमूद करेल की हे ॲट्रॉसिटी कायद्याच्या अंतर्गत मोडत नाही, म्हणून त्या दूधवाल्याला बेल देण्यात काही हरकत नाही आणि अशा प्रकारे त्यांना बेल मिळू शकते. तर मित्रांनो, हे फार महत्त्वाची गोष्ट आहे की Anticipatory Bail मध्ये आपल्याकडे फक्त एक FIR ची कॉपीच असते, ते एक पेजचं FIRच असतं. त्याच्यामध्येच एक चांगला वकील, एक चांगला अभ्यासू वकील अभ्यास करून पॉइंट काढू शकतो की या ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये हे गुन्हे येतील किंवा हे खोटे आरोप असू शकते किंवा नाही. हे एक चांगला वकीलच त्याच्यामध्ये अभ्यास करून मांडू शकतो. म्हणून हे फार महत्त्वाचं आहे. जेव्हा पण आपल्या विरोधात असा गुन्हा दाखल झाला असेल तर एक चांगल्या अभ्यासू वकिलाकडे जाणं. जर आपल्या विरोधात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला असेल तर काय करायला पाहिजे? सर्वात पहिले तुम्ही सेशन कोर्टात माननीय सत्र न्यायालयामध्ये अर्ज दाखल करायला पाहिजे. माझ्याकडे बरेच क्लायंट येतात जे म्हणतात की आपण डायरेक्ट हायकोर्टामध्ये जाऊ. ते करणं चुकीचं आहे. आपण जायला सुप्रीम कोर्टामध्ये पण जाऊ शकतो, डायरेक्ट हायकोर्टामध्ये पण जाऊ शकतो, पण तेव्हा हे कोर्ट म्हणतील की पहिले तुम्ही सेशन कोर्टामध्ये जा, तिकडे रिजेक्ट झाली तेव्हाच या आमच्याकडे, आम्ही आहोत इथे. कारण ते अपेलेट कोर्ट आहे, त्याला एक्स्ट्रा ऑर्डिनरी पॉवर्स आहेत. आणि Anticipatory Bail घ्यायचा असेल तेव्हा वेळ फार महत्त्वाचा आहे. तुम्ही इकडे तिकडे फिरताल, त्याच्यामध्ये तुमचा वेळ वाया जाईल, पैसा पण वाया जाईल आणि इन बिटवीन तुम्हाला अटक झाली तर. म्हणून हे फार गरजेचं आहे की तुम्ही पहिले सेशन कोर्टामध्ये जाणे. मी तर माझ्या क्लायंटला हे सांगतो की आपण पहिले सेशन कोर्टामध्ये जाऊ, तिथे जे होईल ते होईल. बेल झाली तर अतिउत्तम, नाहीतर आपलं पुन्हा हायकोर्ट आहेच. अशा रीतीने तुमचा म्हणजे वेळ वाचेल, पैसे पण वाचतील. या विषयामध्ये तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल, काही पण गायडन्स हवे असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद.